नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी झालेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांचा कॉटन मार्केट चौक येथे जल्लोषात सत्कार करण्यात आला. शुभम जयस्वाल व मित्र परिवारातर्फे डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांची लाडूने तर नगरसेवक जगदीश रॉय यांची जलेबीने तुला करण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित वीस नगरसेवकांचा शाल व श्रीफळ देऊन महाहार घालून सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का, निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे आणि सर्व वीस नगरसेवकांचा भव्य व मान्यवरांच्या उपस्थितीत गौरव करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान ढोलताशांचा गजर, आतिषबाजी आणि जल्लोषाचे वातावरण होते. भारतीय जनता पार्टीचे महिला व पुरुष कार्यकर्ते तसेच नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का म्हणाल्या, एक हाती आमच्यावर विश्वास ठेवून जनतेने वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून मला भरघोस मतांनी निवडून दिले, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानते. धामणगाव नगरीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध राहीन. कार्यक्रमाच्या शेवटी नागरिकांना लाडू व जलेबीचे वाटप करून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. संपूर्ण शहरात विजयाचा आनंद आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. युवा तडफदार शुभम जयस्वाल व कॉटन मार्केट मित्रपरिवाराने सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते व या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
होणार आहे. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष कुठल्या पद्धतीने काम करणार आहे हे याच्यामधून अधोरेखित होणार आहे. मला स्वतःच्या लाखोलींपेक्षा, मला वाहत असलेल्या या टीकेपेक्षा, माझ्यावर होत असलेल्या आरोपांपेक्षा मला माझा पक्ष महत्वाचा आहे, माझ्या पक्षाची भूमिका महत्वाची आहे आणि जनता जनार्दनाचा विकास महत्वाचा आहे. आणि म्हणून मी जरी उत्तर दिलं नाही तरी तुम्ही तुमच्या मतांमधून जनतेने भरभरून मतं आपल्या ओंजळीत टाकले आणि त्या टीकांना इतकं जबरदस्त उत्तर केलं की आज पुन्हा धामणगाव नगर परिषदेने एक इतिहास घडवला आणि शतप्रतिशत भाजपा इथे आज आपल्या हाती देऊन, एक हाती सत्ता आपल्या हाती देऊन एक महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नावावर एक इतिहास घडवून दाखवला. आज इलेक्शन संपलाय आणि इथूनच विरोधकांच्या टीका टिप्पणी आणि केलेले आरोपही आम्ही इथे सोडून चाललो आहे. आम्ही तेव्हाही उत्तर दिलं नव्हतं आणि हे जे मी बोलून राहिली हे माझे सगळे नगरसेवक, आपले सगळे कार्यकर्ते यांच्या वतीने मी जबाबदारीने इथे बोलून राहिली आहे. ज्या टीका टिप्पण्या झाल्या, ज्या तक्रारी आमच्यावर, आरोप आमच्यावर झाले ते सगळे विसरून आमचे सगळे नगरसेवक आणि मी स्वतः, आमचे सगळे कार्यकर्ते हे जनता जनार्दनाच्या सेवेसाठी आजन्म इथे तत्पर राहणार आहोत, हा शब्द आम्ही तुम्हाला इथे देऊन राहिलो.
कुठल्याही सामान्य व्यक्तीला त्याच्या लहानशा कामासाठी ताटकळत राहता कामा नये या भूमिकेने आम्ही नगर परिषदेमध्ये काम करू, हा मी इथे आज सर्वांना शब्द देते. आपलं कुठलंही छोटं काम असो, आपण ते नगर परिषदेमध्ये आणाच, पण कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, जो माणूस तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, जो माणूस कधी कधी लहान लहान गोष्टी असतात त्याला आपलं रोज पाडून घेणं परवडत नाही, त्याला काही काम असते, अशा वेळेस कुठल्याही शेवटच्या घटकाचं काम हे आपल्या हलगर्जीपणामुळे राहू नये किंवा आपल्या दुर्लक्षितपणामुळे राहू नये, याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याची, आपल्या नगरसेवकाची आणि माझी सुद्धा असेल. भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य नेहमीच राहिलेलं आहे, पथ अंत्योदय. समाजातल्या शेवटच्या घटकाचा विकास या विजननी भारतीय जनता पार्टी नेहमी काम करत आलेली आहे. आणि विरोधकही शिल्लक जर धामणगाव नगर परि धामणगावच्या जनतेने ठेवला नाही म्हणजे धामणगावच्या जनतेला भारतीय जनता पार्टीवर किती विश्वास आहे, ही जबाबदारी आहे, ही सत्ता नाही आहे फक्त, ही जबाबदारी आहे, ही कार्यकर्त्यांना आणि आम्हाला सगळ्यांना समजून राहिला आणि त्या पद्धतीने आम्ही नक्कीच वागणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये धामणगावचा जो विकास आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात होत आला, त्याचा विकास त्याच विकासाला पुन्हा जास्त गतीने समोर नेऊन या धामणगावचा पुन्हा एकदा चेहरा मोहरा पालटून टाकू, हा आज मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शब्द देते आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी आयुष वाघमारे.
जगदीश जी रॉय, इनकी जलेबी से तुला होंगे. अ, उसके लिए सुजीत भाई रॉय, पवन जी गुप्ता, विजय जी रॉय, योगेश जी मुलवंडे एवं मनोज भाऊ तावरी इन्होंने सहयोग दिया है. लाडू तुला शुभम जी जायसवाल की ओर से हो रही है.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आज के.